आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पी एम पी एम एल मधील सेवानिवृत्त व विद्यमान सेवकांना सातवे वेतन आयोगाच्या फरकासाठी त्वरित निधी पुणे मनपा व पिंपरी चिंचवड मनपा यांनी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून चक्री व आमरण उपोषणाचा सेवानिवृत्त सेवकांचा इशारा. पी एम पी एम एल मधील सेवानिवृत्त व विद्यमान सेवकांना सातवा वेतन आयोगाचा एक एप्रिल दोन हजार सतरा ते तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस असा अडुसष्ट महिन्यांचा फरक P M P M L प्रशासनाकडून देणं बाकी आहे. कंपनीची संचलन तूट भरून देणे दोन्हीही महापालिकांची जबाबदारी असून तसा शासन आदेश सुद्धा पूर्वीच दिलेला आहे. त्यानुसार संचलन तूट पुणे मनपा व पिंपरी चिंचवड मनपा P M P M L या कंपनीत सन दोन हजार सात पासून देत आलेली आहे. त्यानुसार अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माननीय डॉक्टर संजयजी कोलते यांनी दोन्हीही महापालिका आयुक्त यांना वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अर्थशासकीय पत्र पाठवून do letter मागणी सुद्धा केली असून पुणे मनपा साठ टक्के शेअरप्रमाणे तीनशे छत्तीस पॉईंट साठ कोटी व पिंपरी चिंचवड मनपाचे चाळीस टक्के शेअरप्रमाणे दोनशे चोवीस पॉईंट चाळीस कोटी असे दोन्ही मिळून पाचशे एकसष्ट कोटी त्वरित दोन्ही मनपाने अंदाजपत्रकात तरतूद करून द्यावेत असं पत्रसुद्धा दिलंय. परंतु पुणे महानगरपालिका प्रशासन सदर गोष्टीकडे गांभीर्याने पाहत नसून निधी उपलब्ध करून अदा करत नाहीत. म्हणून सेवानिवृत्त सेवकांनी योग्य तो पत्रव्यवहार करून दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत आयुक्त यांनी त्यांच्या दालनात मीटिंग बोलवून प्रस्तुत प्रकरणी त्वरित तोडगा काढावा अशी मागणी केली आहे व चर्चेला न बोलवल्यास व बैठक न घेतल्यास दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस ते चार एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत चार दिवस सर्व सेवानिवृत्त व विद्यमान कामगार पुणे मनपा मुख्य गेटसमोर सकाळी दहा ते पाच यावेळी चक्री उपोषण करतील व या उपर प्रशासनाने तोडगा न काढल्यास दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस पासून प्रश्न सुटेपर्यंत श्री हरी तापीराम महाले आमरण उपोषणास बसतील व याला सर्व सेवक पाठिंबा देतील. दरम्यान पुणेकरांच्या सेवेत काही खंड पडल्यास किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास व उपोषणकर्त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी P M P M L प्रशासन व दोन्हीही महापालिका आयुक्त यांची राहील असं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात श्री हरी महाले, राजेंद्र ओतारी, अशोक बालवे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं असून सर्व कामगारांनी उपोषणस्थळी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
का या ठिकाणी मी राजेंद्र खराडे, अध्यक्ष पी एम टी कामगार संघ इंटक.
आज या ठिकाणी पी एम टीचे सेवानिवृत्त ज्येष्ठ सेवक आदरणीय महाले साहेब, आदरणीय बालवे साहेब, आदरणीय वतारी साहेब हे आज या ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळावा म्हणून आज गेली पाच दिवस या ठिकाणी आंदोलन करतायत. वास्तविक पाहता पी एम टी आणि पी सी एम टीचं मर्जर झाल्यानंतर साठ टक्के शेअर पुणे महानगरपालिकेचे आणि चाळीस टक्के शेअर पिंपरी चिंचवड महापालिकेचे असं समीकरण आहे. तर साठ टक्के तूट पुणे महानगरपालिका भरून देत आलेली आहे, पिंपरी चिंचवड महापालिका चाळीस टक्के तूट भरून देत आलेली आहे. दोन हजार सातपासून आज दोन हजार तेवीसपर्यंत याची कस्टमरी ॲक्टप्रमाणे कस्टमरीसुद्धा झालेली आहे. जर इथल्या प्रशासनाला कायदे कळत नसतील तर त्यांनी कायदे पहिल्यांदा समजून घ्यावे आणि राज्य सरकारने सुद्धा यामध्ये चौदा साली आदेश पारित केलेला आहे की जसं परिवहनाच्या संचलनाची तूट निर्माण होते तसं सेवक सेवकांचा पगार, सेवकांचा प फरक आणि सेवकांची सानुग्रह अनुदान आणि बक्षीस ह्या रकमासुद्धा संचलन तुटीचा भाग ठरतो. तर आयुक्तांनी आता जे अंदाजपत्रक चाललेलं आहे त्या अंदाजपत्रकामध्ये पाचशे एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद त्यांनी तात्काळ करावी. त्यामध्ये ह्या महापालिकेचा वाटा जो आहे तीनशे कोटीच्या पुढं तेवढी त्यांनी तरतूद करावी आणि जी सेवानिवृत्त सेवक आहेत त्यांना आत्तापर्यंत आयोग लागू झालेला नाही, त्यामुळे त्यांना एक रकमी हा फरक द्यावा आणि जे विद्यमान कर्मचारी आहेत त्यांना आयुक्तांनी त्यांच्या स्वतःच्या स्तरावरती योग्य तो निर्णय घ्यावा. यांच्या बाबतीमध्ये कोणताही काटछाट करू नये, कारण सेवानिवृत्तीला आता तंगून धरण्यात अर्थ नाही, कारण यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर, हृदयाचे विकार बरेच आजार आहेत आणि आता यांचे शेवटचं जीवन आनंदमय जगायचं आहे त्यांना, त्यामुळे त्यांचा पैसा एक रकमी त्यांना गेला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जर सोमवारपर्यंत त्यांनी या ठिकाणी चर्चा करून जर हा प्रश्न आयुक्तांनी सोडवला नाही तर पी एम टी कामगार संघ इंटकचा अध्यक्ष नात्याने या ठिकाणी मी जाहीर करतो की मंगळवारपासून पी एम पी एल नाईलाजास्तव बंद ठेवावी लागेल आणि जर यामध्ये पुणेकरांच्यामध्ये काही निर्माण झाली बाधा तर याची सर्वस्वी जबाबदारी पुणे महानगरपालिका आयुक्त आणि पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त आणि या दोन्ही प्रशासनाचं राहील असं या ठिकाणी जाहीर आणि नमूद करतो आणि थांबतो. महाराष्ट्र चॅनलनी या ठिकाणी येऊन जी बाईट घेतली, जी कामगारांमध्ये प्रबोधन करण्याची ताकद महाराष्ट्र चॅनलमध्ये आहे त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
अपिराम महाले उपोषण करता आमचे जे सेवा ज्येष्ठ नागरिक आहेत जे दोन हजार सतरापासून निवृत्त झालेले आहेत त्यांना शासनाच्या आदेशानुसार आम्हाला वेतन श्रेण्याच्या आयोगाच्या उपदानाच्या ग्रॅज्युएटच्या आणि रजेचा फरक यांनी तात्काळ द्यावा. आम्ही त्यांनी जर आम्हाला तात्काळ दिला तर आम्ही उपोषणाला बसणार नाहीत. आम्हाला त्यांनी हे जर दिले आमचा याच्यावर उदरनिर्वाह आहे आणि त्यांनी आमचा तो विचार करून आम्हाला जगण्याची संधी देण्यासाठी आमच्या वे वेतनाच्या फरकाच्या तरतुदी ताबडतोब करून तो निधी पी एम पीला सुपूर्द करा ही त्यांना आमची नम्रतेची विनंती. एवढं बोलतो.